नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
एन टी आर यांची एकशे एक वी जयंती साजरी. तेलुगू भाषिक अभिवृद्धी सार्वजनिक ग्रंथालय सोलापूर व एन टी आर fans association Solapur मार्फत एन टी आर यांची एकशे एक वी जयंती तेलुगू भाषिक सार्वजनिक अभिवृद्धी सार्वजनिक ग्रंथालयात साजरी करण्यात आली. सुरुवातीला तेलुगू फॅन्सचे अध्यक्ष तिप्पांना गणेरी यांच्या हस्ते व मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर तिप्पांना गणेरी यांनी एन टी आर यांचे पौराणिक, ऐतिहासिक व आधुनिक युगापर्यंत एन टी आर यांचे चित्रपटांचा इतिहास व राजकीय कर्तृत्व याबद्दल मत व्यक्त केले. मल्लिकार्जुन कमटम यांनी एन टी आरचे बालपण, चित्रपट क्षेत्रातील कर्तृत्व, राजकीय क्षेत्रात तेलुगू देशम पक्षाची स्थापना ते मुख्यमंत्री पदापर्यंतचा प्रवास व नॅशनल आघाडीचा अध्यक्ष इथेपर्यंतचा प्रवास कथन केला. यानंतर वासुदेव अडकी व सौ रेणुका बुधाराम यांनी एन टी आर यांचे गाणे गायले. सर्व रसिक एन टी आर fans association Solapur व तेलुगू भाषा अभिवृद्धी सार्वजनिक ग्रंथालय सोलापूर या कार्यक्रमाला मल्लिकार्जुन कमटम, तिप्पाना गणेरी, प्रभाकर भीमनाथ, सौ रेणुका बुधाराम, नरेंद्र गुंडेली, विजयलक्ष्मी गुडूर, रामुलू पंतुलू, रामुलू पोतू, जनार्दन इंजामुरी, श्रीनिवास गणेरी, श्रीनिवास गोस्की, तिप्पांना चिनराज, वासुदेव आडकी, किसन आडम, राघुलू मिठ्ठापल्ली, शंकर द्यावरकोंडा, नगे नागेश मेत्रे, धर्मराज कैरमकोंडा आदी मान्यवर मंडळी उपस्थित होते.